घराच्या दरवाजावर लोक हिंग कापडात बांधून का ठेवतात तुम्हाला माहीत नसेल तर चला पाहूया. नमस्कार, मी सीमा गायकवाड. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आजकाल लोक घराची काळजी घेण्यासाठी किंवा सुरक्षेसाठी किंवा वाईट नजरेपासून घराचा बचाव करण्यासाठी वेगवेगळे उपाय करत असतात. बरेच लोक यासाठी घराच्या दरवाजावर कापडांमध्ये हिंग बांधून ठेवतात, पण अनेकांना हे माहीत नसतं की अशा प्रकारे दरवाजावर हिंग बांधून ठेवल्यानं काय होतं. याबाबत एक्सपर्टचं काय मत आहे तेच आज मी तुम्हाला सांगणार आहोत. सामान्यपणे अनेक औषधी गुण असलेले हिंग घरोघरी असतोच. हिंगांचे आरोग्याला अनेक फायदे मिळतात जे अनेकांना माहीतही नसतात. आधी घरातील वृद्ध लोक लहान मुलांना वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी हिंग कापडामध्ये बांधून घराच्या दरवाजावर बांधत होते. ज्योतिषशास्त्रातही हिंगाला खूप महत्त्व आहे. एक, नकारात्मक ऊर्जा दूर होते. एक्सपर्ट सांगतात की जर तुम्हाला तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करायची असेल तर घराच्या दरवाजावर कापडात हिंग बांधून ठेवू शकता. असं केल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. 2, दरवाजाची सुरक्षा. जर तुम्हाला तुमच्या दरवाजावर सुरक्षा कवच तयार करायचं असेल तर यासाठी तुम्ही हिंगाचा वापर करू शकता. हिंगाच्या गंधामुळे घरात कीटक येत नाहीत आणि त्यामुळे घर सुरक्षित राहतं. 3, घरात समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या दरवाजांवर जर कापडामध्ये हिंग बांधून ठेवला तर घरात समृद्धी नांदते. घरातील लोकांचं आरोग्य चांगलं राहतं. 4, आरोग्य चांगलं राहतं. हिंगांमध्ये अनेक औषधी गुण असतात, त्यामुळे घराच्या दरवाजा कपड्यांमध्ये हिंग बांधून ठेवला तर घरातील लोक निरोगी राहतात. यातील औषधी गुणांमुळे घरातील हवा शुद्ध होते, ज्याच्या आरोग्याला फायदा होतो. 5, मानसिक तणाव दूर होतो. जसे की आधी वर सांगितले, हिंगांमध्ये अनेक औषधी गुण असतात, त्यामुळे आयुर्वेदातही याला खूप महत्त्व आहे. हिंगाच्या गंधानं मानसिक तणाव दूर होण्यास मदत होते.
त्यामुळे तुम्हाला आराम मिळतो आणि फ्रेश देखील वाटते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जमलं तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.